आम आदमी पार्टीतर्फे सुकोडा फाटासमोरील रेल्वे पूलजवळ अकोला ते अकोट 45 किलोमीटर रस्त्याचे गेल्या 8 वर्षापासून काम सुरू असून आजपर्यंत हा रस्ता पूर्ण झाला नाही. काही प्रमाणात झालेला रस्ता अतिशय दर्जाहीन झाला आहे. या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास सोसावा लागत आहे. अनेक ठिकाणी रस्ता उखडला आहे व अनेक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध मोठमोठाल्या भेगा पडलेल्या आहेत. झालेल्या कामात प्रचंड भ्रष्टाचार झाला असून या रस्त्याच्या कामात ठेकेदार, अभियंता व संबंधित अधिकारी कारणीभूत आहेत. याची चौकशी करण्यात यावी असे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. त्यासाठी आज 11 फेब्रुवारी रोजी प्रत्यक्ष रस्त्याचा त्रास होत असलेल्या नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आम आदमी पार्टीतर्फे घेण्यात आल्या. आजच्या स्वाक्षरी अभियानात जिल्हा संयोजक कैलाश प्रांजळे, महानगर अध्यक्ष मसूद खान, जिल्हा महासचिव प्रदीप कुमार गवई, ज्ञानेश्वर सावरकर, जिल्हा युवक आघाडीचे अध्यक्ष संतोष दाभाडे, अशोक शेगोकार, माणिक मोरे, सागर प्रांजळे हे उपस्थित होते.
आज अकोट रस्त्याच्या भ्रष्टाचाराविरुद्ध रस्त्यावर उतरलेलो आहो. अकोट वासियांना तसेच अकोला वासियांना माझी विनंती आहे की त्यांनी जागृत नागरिक बनायचं आहे. रस्ता तुमच्या हक्काचा आहे. रस्ता तुमच्या हक्काचा असून तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. घटनेने तुम्हाला अधिकार दिलेला आहे. आज आम आदमी पार्टी अकोला रस्त्यावर येऊन निवेदन आणि प्रत्यक्ष सही घेऊन कलेक्टरला आम्ही निवेदन देणार आहेत. अकोला आणि अकोट रस्त्याच्या भ्रष्टाचाराचं पर्दाफाश करण्यासाठी आणि रस्ता पुन्हा करण्यासाठी आज आम आदमी पार्टी रस्त्यावर आलेली आहे. आम्ही सरकारला निवेदन देत आहे की येत्या 15 दिवसात जर रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर आम आदमी पार्टी येत्या 15 दिवसामध्ये रस्त्यावर उतरून रस्ता जाम करणार आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.